आज आपण बनवणार आहोत चिकनची भाजी मस्त झणझणीत काळ्या मसाल्याची. आज लय दिवसांनी चिकन आणलं होतं, खाऊ वाटलं होतं, मग त्याच्यामुळे असं वाटलं चला आज बनवू. दोघंच असल्यामुळे आम्ही 50ची भाजी आणली मस्त. तर धुवून घेतलं मस्त व्यवस्थितपणे. 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे कसं त्याच्यातला तो हे चिकदाळ पाणी वगैरे वास निघून जातो. चिकन वगैरे धुवून घेतलं आता याच्यात मस्तपैकी हळद टाकू, हळद टाकून मीठ टाकून आपण शिजवून घेऊ चांगलं वाफेवरती. भात तर टाकला होता ऑलरेडी, मी भात वगैरे टाकला तर भात होतोय आपल्या इथे जरा. भाजी शिजायला टाकून देऊ तोपर्यंत. आता मस्त मिक्स पीस वगैरे मीठ टाकल्याच्या नंतर कसं ते पीसला मीठ लागतं ना, मग त्याच्यामुळे ते चवदार लागतं खायला. आणि असे आतून वरतून भाजीत मीठ टाकलं ना, मग असं वाटतं भाजीत मीठ टाकलं का नाही. तेल तापलं, आता लसूण घेऊ टाकून, काय आणि कढीपत्ता टाकू, लसूण टाकू आता मस्तपैकी मीठ आणि हळद टाकू. तेल तापलं, आता लसूण आणि कढीपत्ता टाकला, त्याच्यानंतर भाजी टाकायची मस्तपैकी. भाजी टाकल्याच्या नंतर व्यवस्थित भाजून घ्यायचं. थोडा वेळ झाकण नाही ठेवायचं 1-2 मिनिटं. इकडं भात पण लगे आपला झालाय, उतरून ठेवते आपण. आता जर आपण धुतलं त्यात पाणी घेऊन मस्त वाफायला ठेवायचं व्यवस्थित. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. आता इकडं भाजी शिजते तोपर्यंत आपण इकडे लगेच कणिक मळून घेऊ व्यवस्थित. पीठ मळून झालंय आता आपला. इकडे ठेवा भाजी पहिले आणि चपात्या करून घेऊ पहिले. आता झालं ना, म्हणजे कसं गरम तव्यावरती लगेच मसाला भाजून घ्यायला वगैरे असं मस्तपैकी. आता चपात्या घेते, तवर आपला तवा तापवतोय व्यवस्थित. चपाती झाली पण आपला तवा तापेल नाही अजून व्यवस्थितपणे तवा तापतोय. मस्त तवा तापला आता गरम गरम. चपात्या घेते तोवर बनवून पटपट चपाती होती तर.
शेवटची चपाती राहिली आता, पटकन भाजून घेते आणि मसाला भाजून घेते. तवा गरम होतोय, मसाला पण होऊन जाईल आपला. भाजी तशीच ती अजून म्हणजे भाजी टाकायला लागेल. तर इथं मसाल्याची तयारी करून घेतली. इथं धने घेतले, तेजपत्ता घेतलाय, कांदा आधीच कापून घेतलाय मी, 2 ते 3 मिरच्या घेतल्या आहे. इथं लसूण सोलून घेतला, तवा खोबरं घेतला. आता हे खोबरं आपण तवा न टाकता डायरेक्ट गॅसवरती भाजून घेणार आहे. इथं कोथिंबीर घेतली, तवा उतरवून घेतलाय. आता मस्तपैकी गॅसवर खोबरं भाजून घेतलं. भाजी शिजली आपली, आता फोडणीची तयारी करते. मसाला घेतलाय मिक्सरमध्ये जाऊन, भाजीला फोडणी देतो आता. भाजी शिजली आपली. तेल घेतलं टाकून. भाजलेला जो मसाला होता तो आधी आपण मिक्सरमध्ये दळून घेतलाय, त्याची पेस्ट करून घेतली बारीक मस्त. तर भाजी टाकतो आपण. तेल तापतंय आपलं इथलं. इथं मिरची घेतली, गरम मसाला घेतलाय, हळद घेतली, एवढंच मीठ मसाल्याचं पाकिट थोडं टाकले मी. पूर्ण मिक्स करून आपलं तेल तापलं का तेलामध्ये आपल्याला दळलेला मसाला पण लगेच टाकून घ्यायचा. मस्त लगेच वास येत होता मसाला. इथं आपल्या मसाल्याला पाणी खूप सुटलंय व्यवस्थित. आपल्याला शिजलेली भाजी आहे त्याच्यामध्ये मस्त व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची. आता हे मसाल्याचं पाणी जो मिक्सरमध्ये आपण मसाला काढला त्याचंच पाणी थोडंसं टाकून ते त्याच्यात टाकून द्यायचं. त्याच्यात थोडा गॅस फुल करून उकळी येऊन द्यायची. आता तिकडं भाजी शिजती तोपर्यंत इकडं स्वयंपाकाचे भांडे घेतले बसून, जास्त भांडे पडत नाही नंतर. भाजी झाली आपली, आता भाजी उतरवून ठेवली आणि गॅस पण घेते पुसून, म्हणजे कसं जास्त जेवण झाल्यावरती गिचगिच आता हे डाग पडलेले ते पण घासून घ्यावं लागेल व्यवस्थितपणे.